गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले मॉर्निंग झालेले आणि चायवाला आलेला आपल्या इथं. चायवाले, चायवाला ए! चायवाले भेटतो चाय वाटायला. चलो चलो, चाय गरम, चाय गरम, चाय गरम. मस्त चपचपीत कांदा झाला आपला. सगळे बसले ना खायला. आणि मल्हार अजून झोपले. मल्हार, कांदा भाजी कुठे आहे? आणि वंशू बसलाय कांदा खायला. वंश, कसं आहे? कसं आहे? मस्त मोठं.
कंट्रोल.
आमचे चिमू मस्तपैकी रेडी झालेले आहे आणि चिमूचा लुक दाखवतो तुम्हाला आमच्या. हे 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 गोलची आई आई. इथं प्रसादाची तयारी चालू आहे शिऱ्याची. प्रसाद दिला शिऱ्याची आणि सगळे निघतात आलो. आमचा गोचू रेडी आहे मस्त. बघा कशी कपडे झाली गोचू आमची. गोचू, हाय कर. चला चला भाई, चला. बॅग घे, बॅग घे, घे घे घे. आमची गौरी रेडी झालेली आहे अंगमन मुंगम करून मस्तपैकी आणि गोचू पण. होय, तर आपण आता नाश्ता बिष्टा करून रूम सोडलेली आणि सर्व सामान वगैरे पॅक करून आपण चाललो दर्शनाला वाजत गाजत. तुम्हाला दाखवतो, चला जाताना आम्ही चाललो होतो वरती.
तर आपण प्रवेशद्वारावर पोहोचलेलो आहोत आणि इथं कापूर लावताय. इथून रांग आहे डायरेक्ट वरती. तर जाऊया आपण हळूहळू चालत. पायथ्याला मंदिर दिसतं आपल्याला, महिषासुराचं मंदिर आहे. दर्शन करून डायरेक्ट पायऱ्या, पहिली पायरी गणेश मंदिर. तर आपण पायऱ्या चढायला सुरुवात केलेली आहे. आलो थोडा वरती आपण, तर जाऊ आपण हळू हळू. बाकी सर्व लेडीज आहेत त्या गेल्यात याच्याने लिफ्टने गेल्यात. तर आपण जाऊया हळूहळू चालत चालत वरती. तुम्हाला नंबर दिसत असेल, बारी क्रमांक 8. म्हणजे काय माहिती आहे का, हा एवढा टप्पा आहे ना, इथून एवढा टप्पा पूर्ण तिथपर्यंत, म्हणजे 8 टप्पे तसे, म्हणजे 8 टप्पे आता असे एकूण 14 टप्पे आहेत. आता 8पर्यंत आलो आहे. बारी क्रमांक 4ला आलो आहे आणि राधाकृष्णाचं मंदिर दिसलं आणि कासवाची मूर्ती, राधाकृष्णाचं मंदिर आहे. तर आपण पोहोचले वरती आता बारी क्रमांक 2ला. तर इथं समोरच मंदिर आहे वरती, श्री भगवती मंदिराकडे. आणि आपण गडावरती पोहोचलेलो आहोत. अशा प्रकारे समोर गणपतीची मूर्ती आणि हा रोपवेचा मार्ग आहे. रोपवेवाले लोक आहेत, हा पायरी मार्ग आणि इथं मूर्ती आहे. आणि मंदिराच्या बाहेर तुम्ही व्ह्यू बघताय, खतरनाक व्ह्यू आहे.
आपला दर्शन झालेलं आहे मस्तपैकी, एक नंबर दर्शन झालं. ते माकड बघा, माकड कसे आहेत हे टांगलेत बघा, बघा तिकडं पण आहे. असं खातं बघा हे. भाई जाऊ दे. तर दर्शन वगैरे करून आपण आता उतरतो खाली आणि आपण ओटी भरायचा कार्यक्रम वगैरे सर्व झालेला आहे. आईच्या ओट्या पण भरल्या आपण. आता चाललोय आपण खालच्या दिशेने. आता आपल्याला कुठं कुठे जायचं आहे मला माहिती नाही एक्झॅक्ट, म्हणजे जायचं आपल्याला शनी शिंगणापूर आणि शिर्डी, पण पहिले कुठे जायचं माहिती नाही. तर डायरेक्ट जाऊ टेम्पोजवळ, त्या टेम्पोत आपल्याला भेटू तुम्हाला.
लिफ्ट. चलो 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 चलो, न्यू लिफ्ट. चला, नवीन लिफ्ट, नवीन लिफ्ट.
आपण आलो खाली आपल्या टेम्पोजवळ. तर मामा म्हणजे घेतले कांदा घुमवायला गेले. मामा म्हणजे भेटे कांदा खाने के लिए काढ जाम. तर मित्रांनो आपण वणीशी मागाशी निघालो आणि आपण अर्ध्या वाटेत थांबलोय. तर नाश्ता घेतला कामकाडाचा चायनीज भेल. तर इथे भात शिजतो आणि आमटीचं काम चालू आहे. इथं आमटी बनते आणि मस्त छान असं मंदिर आहे समोर, असं व्ह्यू मंदिराचं. सर्वजण खायला बसलेत. आपण खूप चांगल्या पॉईंटवरती आलो, म्हणजे दोन्ही साईडला शेतीच शेती दिसते पूर्णपैकी. हा मधला रोड आहे आणि इथे मंदिर आहे, खंडेराव महाराज मंदिर, खंडोबाचं मंदिर आहे समोर. हे आपला टेम्पो आहे, मस्त व्ह्यू घेतोय आपण इकडचा. समोर मंदिर पण खूप छान आहे. पहिला मान देवाला खंडोबाचं मंदिर आहे. आपला आमटी भात रेडी झाला आणि गुलाबजामुन आहे इथं. आपल्या बसताना जेवायला पण चिकन कसा खाशील? हा घे घे, एकदा एकदा. ए ओ बोला एलकोट एलकोट जय मल्हार. ही खंडोबाची मूर्ती आहे इथे समोर दिसते तुम्हाला. एलकोट एलकोट जय मल्हार. जा बाप्पा कर, जा बाप्पा कर, जा चिमा बाप्पा कर, चिमा जय एलकोट एलकोट. आई माऊलीचा एकविरा माते की मल्हारी मार्तंड की मल्हारी मार्तंड की एकविरा माते की. ही संपूर्ण तुम्हाला शेती दिसते ती द्राक्षाची शेती आहे. हे द्राक्ष मी उपटून आणले, तिकडून खूप आंबट आहेत, अजून पिकले नाही ते. आणि त्या मंदिराचं काम चालू आहे.
जेवायला आलेलो तिथे आपण आलेलो आहे. तिथे कांदे दाखवतो, कांदे, कांद्यांची बाग आहे. आमचं जेवण वगैरे झालेलं नाही, आम्ही आलो इथं शेती बघायला आलेलो. आणि इथं कांद्याची खांद दिसली तर कांदा घेतो मी. इथं कांदा घेतो, 30 रुपये किलो कांदा. मी घेतलेत कांदे, सर्वांनी 20-20 किलो घेतलेत, सर्वांनी 20-20 किलो कांदे घेतलेत. निवडतात कांदे इथे, तसे घेऊ आपण. आणि आमचे गोचो ड्रायव्हिंग झाले ट्रॅक्टरचे भाई, इथं ठेवणार आम्ही शेती करायला. ए गोचो, ए. आम्ही कांदे आणायला गेलतो, 10 किलोच्या हिशोबाने गेलो, 35 किलो कांदा आणले. काय बोलत माणसांना आता. शिर्डीला जायला झाला आपल्याला टाईम, भरपूर टाईम झाला. म्हणजे आता वाजले काय ते जागेवरती 5:30, पण इथं आलेलो जागेवरती 2:30 वाजता आलेलो, म्हणजे 1.5 तास आपल्याला कांदे घ्यायला गेला सीझन बिझन करायला. हे बघा इथं समोरच घर, इथं समोर घरातच कांदे होते, अजून कांद्याची गोणी टाकतात वरती. आता जायचं आपल्या शिर्डीला, भरपूर टाईम झाला. दर्शन कधी होते काय होते काय माहिती नाही. चला तर जाऊयात. सर्वांनी ब्लॉगमध्ये आपल्या कंटिन्यू राहणे, ब्लॉग आपला शेवटपर्यंत बघा. रूम द्यायचं का रूम? आपण आता पोहोचलो शिर्डीला आणि आज शनिवार असल्यामुळे खूप गर्दी आहे. लाईन तुम्ही बघताय बघ समोर 7 नंबर गेट बघा किती खचाखच भरली गर्दी. तर आपल्याला भरपूर टाईम पण घरी जायला, कारण की 8 तासाची रनिंग आपल्याला गाठायची आहे. आपली जी टेम्पो आहे ती मुंबईला जाते, त्यामुळे भरपूर टाईम होईल. तर आपण आता मुखदर्शन घेऊन निघणार आहोत. तर जाऊयात, मुखदर्शन घेऊ, प्रसाद वगैरे घेऊ, लगेच अर्धा एक तासामध्ये आपण इथून निघू डायरेक्ट. चला तर चाललोय आपण दर्शनाला. सर्व आपली पब्लिक आहे मागं चालते. आणि श्री साईबाबा मंदिर समाधी मंदिर परिसर आपल्याला मुखदर्शन घ्यायचं आहे. तर आपण डायरेक्ट समाधीजवळ चाललोय. तर आपण आत्ताच येऊन गेलो शिर्डीला, म्हणजे करंजावाल्यांच्या पदयात्रेमध्ये आपण वाजवायला आलेलो. तर आता 10 का 15 दिवस झाले आता, तेव्हा आपण आलेलो आणि आता परत आलोय. मुखदर्शन घेऊन जायचं आपल्याला. आणि समोर तुम्ही बघताय साईबाबाची मूर्ती, हे बघा ही साईबाबाची मूर्ती, हा साईबाबाचं मंदिर. आपण आता आलोय साईबाबाच्या मंदिरात, समोर मंदिर दिसतंय. आणि ते काहीतरी निघालं, पालखी निघाली वाटतं, पालखी.
तर मित्रांनो, आपण मुखदर्शन घेऊन निघालो, प्रसाद वगैरे घेतले पण बरीच. तर चाललो होतो बाहेर. तर आपण बराच मोठा प्रवास करून पोहोचलेलो, नुक्कड हॉटेलला पोहोचलेलो. जेवायला सर्वांना भूक लागली खूप. तर टेम्पो तिकडे लावायला गेला आपला. तर जाऊ वरती, ऑर्डर देऊ. घोटाळा फॅमिली बैठी है हमारी. कोर्स आपला आलेला आहे, पापड, चटणी.
ए पोरी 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 पोरी.
आपले अर्धे इथे बसले खायला. इथे पण
मलाई मटन. मी अजून काय नाही खाला.
अ आई तोंडवर.
काय नाही खाल्लं.
तर झाला आपला जेवण मस्त, हांड्या साफ करून झालाय पटापट. बेकार खाल्ला बेकार. आणि इथं पण आपल्या हांड्या साफ झाल्या पार. मटण खाऊन दमलेला माणूस खाल्ला झाला दम. ए तोंड तरी पुसून येऊचा. हा दमली दमली खाऊन दमली.
आता आम्ही झोपू.
तर मित्रांनो, आपण आत्ताच घरी आलोय आणि आता वाजले सकाळी 4 वाजलेले आहेत आणि आपण आता घरी पोहोचलोय. तर आपला ब्लॉगचा शेवट आपण इथंच एंड करूयात. जर आपल्या दोन दिवसाचे ब्लॉग आवडले असतील तर नक्कीच आपल्या ब्लॉगला कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो बाय, आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.